Amit Thackeray आमदार होणार? भाजप राज्यपाल कोट्यातून संधी देणार? मुंबई महापालिकेसाठी भाजप मनसे युती. भाजप नेते मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मनसेचे अध्यक्ष raj thackeray यांची मुंबईतील शिवतीर्थ निवासस्थानी भेट घेतली. मुंबई महापालिका आणि राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींसाठी भाजप मनसे यांची युती होणार असल्याचे संकेत मिळाले आहेत. त्याचबरोबर raj thackeray यांचा पुत्र Amit Thackeray यांना भाजप राज्यपाल कोट्यातून आमदारपदी नियुक्ती करणार असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा भाजप मनसे युती पर्व सुरू होणार असल्याचे दिसते आहे. devendra fadnavis मुख्यमंत्री पदावर विराजमान झाल्यानंतर पहिल्यांदाच raj thackeray यांच्या भेटीला पोहोचले. त्या भेटीनिमित्त पुन्हा एकदा राज्याचे राजकारण ढवळून निघाले आहे. राज्यात आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. त्या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपा मनसे युती होणार असल्याचे संकेत मिळाले आहेत. भाजप मनसेच्या युतीची माहिती समोर येत असतानाच त्यामागील मोठे कारण देखील समोर आले आहे. भाजप राज्यपाल कोट्यातून Amit Thackeray यांना आमदारपदी नियुक्ती करणार आहेत अशी माहिती मिळाली आहे. त्यामुळे या भेटीला महत्त्व आले आहे. फडणवीस ठाकरेमध्ये तासभर चर्चा. devendra fadnavis आणि raj thackeray यांमध्ये गेल्या एका तासापासून चर्चा सुरू आहे. फडणवीस यांच्या स्वागतावेळी बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई, संदीप देशपांडे उपस्थित होते. फडणवीस यांच्यासोबत मोहित कंबोज आहेत. फडणवीस आणि ठाकरे या दोन्ही नेत्यांमध्ये बंद दाराआड चर्चा सुरू होत असल्याची माहिती आहे. अमित ठाकरेंचा आमदारकीच्या निवडणुकीत पराभव. Amit Thackeray यांना भाजप राज्यपाल कोट्यातून आमदारपदी नियुक्त करणार असल्याची चर्चा आहे. मनसे लोकसभेला नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा दिला होता. यानंतर विधानसभा स्वबळावर लढवली होती. यात Amit Thackeray यांचा माहीम मतदारसंघातून पराभव झाला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना पक्षाचे महेश सावंत इथं विजय झाले आहेत. तर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.